लोगों के लिए तो सबको कुछ ना कुछ कॉम्प्रोमाइज करनी पड़ती है जैसे कि हम ये हमेशा कहते थे कि भारतीय जनता पार्टी बड़ी पार्टी है जब हम एनडीए में थे तो भारतीय जनता पार्टी बड़ी पार्टी होने के नाते बड़ा भाई होने के नाते दिल्ली में सबको संभाल कर आगे जाने की जिम्मेदारी बीजेपी की रहती थी वैसे ही कांग्रेस पार्टी हमारे अलायंस में बड़ी पार्टी है अगर कांग्रेस बड़ी पार्टी है कांग्रेस एक राष्ट्रीय पार्टी है नेशनल पार्टी है एक इतिहास है उनका तो हम सबको एक साथ लेकर लीडरशिप करने की जिम्मेदारी कांग्रेस पार्टी की ही होनी चाहिए यह हमारी हमेशा राय रही उद्धव ठाकरे साहब की भी राय रही और डायलॉग होना चाहिए हमेशा अगर डायलॉग नहीं होगा तो कौन सी भी युति अलायंस फ्रंट ह हे जादा दिनत सर्वा नाही करते बोली रावसाहेब एक विषय होता की उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या विचारांशी प्रतारणा केल्यानं त्यांची बाळासाहेबांच्या राष्ट्रीय स्मारकाच्या अध्यक्षपदावरून हकालपट्टी करा असा ठरा शिवसेना शिंदे पक्षाच्या एक लक्षात घ्या ही त्यांची सत्तेची मस्ती आणि माग आहे बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांशी कोणी गद्दारी केली हे महाराष्ट्र जाणतो दिल्लीचे बूट चाटणं बर का दिल्लीचे बूट चाटणं महाराष्ट्राला खड्ड्यात घालणाऱ्यांच्या बाजूने उभे राहणं हे जर मोठं कार्य असेल तर ही आताचा जो गट आहे शिंद्यांचा तो ते करते आम्ही स्वाभिमानानं उभे राहिलेलो हो। आहोत अटल बिहारी वाजपेयी जे असतील अडवाणी जे असतील त्यांच्याबरोबर जे आमचे काय संबंध होते हे समजून घेतलं पाहिजे आणि आता जे कोणी हे फडफड फडफड करतायत बर का पाळलेले पोपट तर त्यांना हा बोलण्याचा अधिकार नाही त्या सगळ्यांनी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे शिव यांच्या शिवसेनेची शक्ल उडवून महाराष्ट्राचं प्रचंड नुकसान केलेलं आहे की काल ज्या पद्धतीनं अमित शहा महाराष्ट्रात आले आणि माननीय शरद पवार साहेब आणि उद्धव साहेबांवर बोलले आणि बोलून गेले पिचकारा टाकून गेले हे जर यांना मान्य असेल ना हे जर त्यांना मान्य असेल तर हे महाराष्ट्र द्रोही लोक आहेत आज फक्त हातामध्ये सत्ता आहे पैसा आहे म्हणून त्यांची ही मस्ती चाललेली आहे माननीय हिंदुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारक समितीच्या अध्यक्षपदावरून उद्धव ठाकरे यांना काढा असं बोलताना यांच्या जीवात झडत कसं नाही का हा माझा प्रश्न आहे रावसाहेब पण तुमच्या पक्षामध्येही हा आता तूर उमटू लागला आहे भास्कर जाधव जे तुमच्या पक्षाचे नेते आहेत ते असं म्हणतात की शिवसेनेची जवळजवळ काँग्रेस झाली आहे निवडणूक काळातील पदाधिकाऱ्यांच्या कार्यपद्धतीवरही त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे आणि जुन्या शिवसैनिकांच्या सूचना ऐकल्या जात नाही असंही मला जाधव यांनी भास्कर जाधव काय बोलले ते तुमच्याकडनं मला समजताय त्यांच्याशी मी चर्चा करेन आमचे सहकारी आहेत ते अनेक वर्ष ते राजकारणात आहेत शिवसेनेमध्ये आहेत त्यांचा राजकारणाचा अनुभव दांडगा आहे आम्ही नक्की त्यांच्याशी चर्चा करू पण पक्ष संघर्षाच्या आणि कठीण काळातून जात असताना आमच्यासारख्या नेत्यांची जबाबदारी आहे ती अत्यंत जबाबदारीनं आणि संयमानं काम केलं पाहिजे प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला पटतेच असं नाही शिवसेना प्रमुखाने घेतलेल्या भूमिकांवरती सुद्धा मतभेद झालेले आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे तरीही बाळासाहेबांनी हा पक्ष ताकदीनं पुढे नेला आणि आम्ही सगळे त्या प्रवासातले त्यांचे साथी आहोत आर एस चे प्रमुख मोहन भागवत असं म्हणतात आहेत की रामलल्लाची प्रतिष्ठापना ही देशात खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याची मुहूर्त मिळाली बघा रामलल्ला काय आर एस ने आणला नाही ना या देशामध्ये किंवा जे आम्ही पोस्टर्स पाहिले त्या प्राण प्रतिष्ठेच्या वेळेला की प्रधानमंत्र्यांचं चित्र मोठा आणि राम लहान आणि रामाला बोट धरून प्राणप्रतिष्ठेला घेऊन चालले आहेत त्याला ते, ते स्वातंत्र्य म्हणतात का स्वतः राम पारतंत्र्यात आहे या देशाचं स्वातंत्र्य कशात आहे हे जर आमच्या प्रिय सरसंघ चालकांना समजून घेता येत नसेल तर ते त्या संघटनेचं दुर्दैव म्हणावं लागेल आज देशाचा कोंडवाडा झालेला एवढंच मी सांगतो आणि प्रभू श्रीराम यांचं मंदिर उभारून एक मोठं कार्य सगळ्यांनीच केलंय आणि ते कार्य करण्यामागे फक्त एखादा पक्ष किंवा एखादी संघटना नाही त्याच्यासाठी अनेकांनी रक्त आणि बलिदान दिलेलं आहे वाल्मिक कराड याला अजूनही मोकोक्का लावला जात नाही आणि देशमुख कुटुंबियांना अजूनही आंदोलन करण्याची वेळ येते आहे फक्त आश्वासन मिळत आहेत त्या पलीकडे काही नाही कारण फडणवीस साहेबांनी सांगितलंय तुमच्या कोणालाही सोडणार नाही म्हणजे कराड सोडून सगळ्यांना मी अटक करीन आणि कारवाई करेन वाल्मिकी कराड यांचं आणि देवेंद्र फडणवीस यांचं नक्की काय नातं आहे याच्यावरती आता एखादी टी नेमावी लागेल ती नातं तपासण्यासाठी आणि कोणासाठी देवेंद्रजी हे करतायत पाठीशी घालतायत हा एक रहस्याचा विषय कोणाला वाचव अजित पवारांना वाचवतायत की त्यांच्या मंत्रिमंडळातील आणखीन एक बीडचे मंत्री आहेत मुंडे त्यांना वाचवतायत कि का ही है। है की अजून काही रहस्य आणि गुपित आहे कोणाला वाचू इच्छित आहेत ते त्यांनी एक टी आता आधीची बरखास्त केली नवीन टी नेमली आता वाल्मिकी कराडना का वाचवलं जात आहे फडणवीस का वाचवतायत यासाठी वेगळे टी नेमायला हवी ठाकरे महाराज समिती उद्धव ठाकरे निर्णय शिंदे गुटने लिहिले पुष्करा इतना शिंदे गुट का ये निर्णय है इतना शिंदे गुट जो बोलता है उनके पीछे सूत्रधार कौन है सबको मालूम है अगर इस प्रकार की भाषा ये लोग करते हैं तो 40 साल तक ये लोगों ने ठाकरे फैमिली का जो नमक खाया है जो नमक खाया है ठाकरे फैमिली का उसे नमक हरा ही बोलना चाहिए आप सत्ता के लिए पार्टी छोड़ दी आपने पार्टी तोड़ दी आपने दिल्ली के तलवे चाटने का काम शुरू किया सब कुछ किया लेकिन आप उद्धव ठाकरे जी को बाला साहेब ठाकरे के स्मारक के पद से हटाना आप चाहते हो उसका मतलब है कि आपका पूरा ब्रेन वॉश हो गया है बस और आप अब हमारे कभी नहीं बनेंगे ना रहेंगे को कहा है कि अयोध्या में रामलला के प्राण प्रतिष्ठा के किसी तीसखा द्वादशी के रूप में मनाय जे ठीक है आर एस एस